पाहुणं जेवला काय? काय काय पाहुणं जेवला काय? आहा हा, काय बनतंय? आहा हा, गाजराचा हलवा आणि हा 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 हा, काय दणका उठलाय! एक नंबर तूप गीप. हा हा हा, तोंडाला तर पाणी सुटलंय मित्रांनो. हा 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 हा, एक नंबर. सगळे ड्रायफ्रुट्स वरती दिसताय. ए हे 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 हा हा बॉय, कधी करतो आणि कधी खातोयस असं झालंय बरं का. तर मग मित्रांनो बघा कसं फर्स्ट क्लास उकड्या फोडतंय गाजरचा हलवा. आणि व्हिडिओ बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल मित्रांनो. आजचा बेत ज्वालामुखी ज्वालामुखी ज्वालामुखी. तर मग चला मित्रांनो, फर्स्ट क्लास पैकी बनवूया हा आगळा वेगळा असा गाजरचा हलवा, तो बी हा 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 खवा न वापरता बनवूया फर्स्ट क्लास एक नंबर. मित्रांनो 1 किलो गाजर घेतलेत आणि 1 किलोमध्ये जेमतेम 4 लोक मस्तपैकी बनवू शकतात. म्हणजे 4 लोकांचा व्यवस्थितरित्या बनतो, ते पण किती खावा त्या प्रमाणात आपण घेतले गाजर. त्याचबरोबर मित्रांनो ह्या संपूर्ण गोष्टीसाठी म्हणजे 1 किलो गाजरसाठी तुम्हाला होतील 50 रुपये 60 रुपये किलो गाजर, त्याचबरोबर साखर तेवढा 1 पावशेर, त्याचबरोबर 50-60 रुपयाचं तूप आणि 50-60 रुपयाचे तुमचे ड्रायफ्रूट्स, म्हणजे तुमचा जेमतेम खर्च हा 200 रुपयापर्यंत जातो. मस्तपैकी मग 4 मित्र या, 50-50 क्वांटिटी काढा आणि दबाके होऊन जाऊ द्या. तर मग मित्रांनो मस्तपैकी घेऊया गाजर बारीक सोलून. त्याआधी गाजर मस्तपैकी छान पद्धतीने त्याचे बारीक बारीक जे मुळं आहेत ते बाजूला करायचे, कारण ते आपल्या याच्यामध्ये जर आले तर कचर कचर लागतात. मस्तपैकी गाजर धुवून घेतले, त्यानंतर त्यातली जी माती किती आहे ती बाजूला निघून जाते आणि मग आपला एक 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 व्यवस्थितरित्या गाजर खिसायची. हा शब्द मला येत नव्हता, खिसणे. ती घेतली आपण खिसणी आणि मस्तपैकी खिसत आहोत. मित्रांनो आपल्या या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला मागचे व्हिडिओ बघा, परत सांगतो चॅनल सबस्क्राईब करा. जर तुम्ही सबस्क्राईब कराल तर असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सतत येत राहतील. मागील व्हिडिओ बघा, आपण मस्तपैकी बासुंदी एक नंबर बनवलेली आहे, तो व्हिडिओ बघून घ्या. त्याच्यानंतर गुलाबजामुन, तुपातले गुलाबजामुन फर्स्ट क्लास. नॉनव्हेज पाहिजेत मस्तपैकी गावरान मटनचा व्हिडिओ बघा आणि बनवा मित्रांनो फर्स्ट क्लास. त्याचबरोबर तुम्ही चिकनचे 3 प्रकार ते तुम्ही व्यवस्थितरित्या बघून घ्या आणि तसेच बनवा. टेस्ट खतरनाक येईल, वेळही कमी लागतो, संसाधनं खूप कमी आणि वांदाच नाही ना हो. त्याचबरोबर व्हेज असाल तर तुम्ही बनवू शकतात वेगवेगळ्या पदार्थ. त्यामध्ये एक साध्या सोप्या पद्धतीने आपण कोबीचा व्हिडिओ टाकला आहे. त्यानंतर साधी भेंडी, त्याचबरोबर साधं काशीफळ, त्याचबरोबर साधी वालशेंग भाजी, ज्यामध्ये मसाल्याचा मसुद्धा नाही. ते व्हिडिओ व्यवस्थितरित्या बघून घ्या आणि त्याचबरोबर बनवा. बॅचलर आहात, तुमच्यासाठी ही व्हिडिओ अत्यंत भारी आहे. तुम्ही उपाशी मरणार नाही म्हणजे नाही. कमी संसाधने, कमी गोष्टी, मेसून चपात्या आणल्या की होऊन जायचं सुरू. आणि वेळ तुम्हाला जास्तीत जास्त 15 ते 20 मिनिट. त्याचबरोबर अंडा भुर्जी, अंडा करी आणि अंडा पाव हे सगळे व्हिडिओ आहेत. मस्तपैकी बघा, बनवा आणि अत्यानंद घ्या. ज्यांना असे पदार्थ खावेसे वाटतात, ह्यामध्ये आपण खवा अजिबात वापरलेला नाही, पण टेस्ट एक नंबर म्हणजे एक नंबर. काहीच करायचं नाही, व्यवस्थित व्हिडिओ बघायचा आणि त्यासाठी आपण व्हिडिओ थोडा वाढवलाच. मस्तपैकी व्हिडिओ बघायचा आणि त्याच पद्धतीने जसं जसं सांगितलं तसं तसं मस्तपैकी बनवून घ्यायचं, खायचं प्यायचं आणि मजा करायची. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची म्हणजे आपण या चॅनलवर एक भाजी अपलोड केली आहे, ती म्हणजे केळफूल भाजी. अशी एकदम आगळी वेगळी, मी पण पहिल्यांदा बनवली, व्ह्यूज पण चांगले गेले आणि मस्त झाली आहे. ती पण तुम्ही मस्तपैकी बनवून घ्या, बघा. मित्रांनो, गाजर खिसताना एवढं लक्षात ठेवायचं की त्याच्यामध्ये जे थोडंफार थोडंफार मोठे मोठे पीसेस पडतात तर ते काढून घ्यायचे, कारण जर ते तसेच राहिले तर मग ते पण आपल्या ज्या मिश्रणात होत नाही. एकदम बारीक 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 असाच आपल्याला खिसणीच्या साहाय्याने त्याला खिसायचं आहे. बरेच लोक वेगवेगळ्या पद्धती वापरतात, म्हणजे छोटे छोटे तुकडे करून मिक्सरमध्ये बारीक करतात, परंतु मिक्सरमध्ये अशा प्रकारे बारीक होणार नाही. हे कसं एकाच साईजमध्ये बारीक होईल आणि एकाच साईजमध्ये बारीक झाल्यामुळे आपल्याला याचा असा फायदा आहे की ते शिजायला आपल्याला व्यवस्थितरित्या शिजतात. जर मिक्सरमध्ये केलं तर मग तो घोळ होते की तिथे चांगल्या पद्धतीने ते बारीक होत नाही आणि मग जेव्हा आपण संपूर्ण जे मिश्रण करतो तर त्याच्यामध्ये एकदम जिभेवर टाकताच म्हणजे असं चावायचं काम पडणार नाही, असा गाजरचा हलवा बनणार नाही. त्यामुळे ती काळजी तुमचं घेणं गरजेचं आहे. जे गाजर निवडतानाही, गाजर बाजारातून विकत आणतानाही तुम्हाला काळजी घ्यायची आहे की तुम्हाला ताजे आणि फ्रेश असेच गाजर घ्यायचे आहे, भलेही ते तुमचे जाड असू द्या, कारण पातळ जर घेतले जास्त तर ते पातळ गाजर म्हणजे त्याच्यात पाण्याचं प्रमाण जास्त असते आणि तुम्हाला असे बारीक ते व्यवस्थित करता येत नाही. त्यामुळे गाजर निवडतानाही तुम्हाला काळजी घ्यायची आहे की तुम्हाला मोठे मोठे गाजर घ्यायचे आहेत. जे बारीक बारीक गाजर आहे ते गाजरच्या हलव्यामध्ये वापरता येत नाही, हे सर्वात महत्त्वाचं. नाहीतर आपण बनवायचा आहे गाजरचा हलवा आणि मेनच पदार्थ असा आणल्यामुळे आपला पूर्णपणे घोळ व्हायचा. त्यामुळे मित्रांनो, फर्स्ट क्लास असे गाजर आपल्याला आज भेटलेले आहेत आपण बाजारातून. रेटही आता हिवाळ्याचा सीझन चालू आहे आणि गाजरचा सीझन चालू आहे, त्यामुळे एक 50-60 रुपये किलोप्रमाणे तुम्हाला मॉलमध्ये पण त्याच रेटमध्ये मिळतील. त्यामुळे मग कधी बनवताय तुम्ही पण बनवा आणि कमेंट करायला विसरू नका. आपले दोन्ही गाजर राहिले सोलायचे. हा संपूर्ण जो मेनू आहे म्हणजे 1 किलोचा हा बेत आहे. 1 किलोचा बेत असल्यामुळे प्रमाण तुम्हाला सांगतो की 1 किलो गाजर, पावशेर पावशेरमध्ये म्हणजे 200 ग्रॅम साखर टाकायची आहे. ज्याला जास्त साखर लागते तो पावशेर टाकू शकते, म्हणजे 250 ग्रॅम. परंतु मी जेव्हाही बनवतो 200 ग्रॅममध्ये व्यवस्थित होऊन जाते. त्यामुळे आता ह्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स जे वापरतो फक्त काजू आणि बदाम. बरेचसे लोकं ह्याच्यामध्ये खोबरं वगैरे वापरतात किंवा अजून दुसरे दुसरे केसर वगैरे वापरतात. काही काम नाही. काजू आणि बदाम एक आजच्या मेनूमध्ये 15 काजू आणि 15 बदाम घेतले, एक 50-60 रुपयापर्यंत त्यांचं झालं. मस्तपैकी त्याला बारीक करून घ्यायचं. आणि दुसरं काय वापरणार तुम्हाला? हां, जर तुम्हाला मावा किंवा खवा वापरायचा असला तर मग तुम्हाला दूध घ्यायचं काम नाही. आणि तसंही जर ज्यांना दूध म्हणजे ज्यांना त्रास होते किंवा दूध खाऊ शकत नाही किंवा तूप खाऊ शकत नाही त्यांनी तेलात त्याला भाजायचं. परंतु ज्यांना व्यवस्थित म्हणजे तूप टेस्ट आवड आहे लहानपणापासून, ते याच्यापासून वंचित राहणारच नाही. ते म्हणतील की खर्च होऊ द्या, पण बनवायचं असेल तर तुपातच बनवा, कारण मग ते टेस्टच येत नाही त्यांना, ती फीलच येत नाही. तूप वापरतानाही मी एक 50-60 ग्रॅम किंवा 100 ग्रॅम एवढं तूप वापरलं आहे, कारण कमी वापरलं तर त्याचा काहीच फायदा होणार नाही. हे सगळं तुम्हाला मी जे काय प्रमाण सांगितलं ह्याच्यावरती तुम्ही काहीच वापरू नका. तुम्ही गाजरचा हलवा बनवला की तुम्ही असं लक्षात ठेवा की 3 ते 4 दिवस तो खराब होत नाही म्हणजे नाही. मग जेव्हा बनवला झाल्यानंतर तेव्हा थोडासा खावा, त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी खावा, दुपारी खावा, संध्याकाळी खावा. म्हणजे एखाद्यानं ठरवलं की हा एकट्याला बेत करायचा आहे, त्याची लॉटरीच लागली म्हणून समजा, कारण 2-3 दिवस तो मस्त फील घेऊ घेऊ आणि जसं जसा हा गाजरचा हलवा काय म्हणतात बासा म्हणजेच शिळा शिळा होत राहतो, त्याची टेस्ट वाढत वाढत जाते. गुलाबजामुनचं कसं आहे त्याचप्रमाणे, म्हणजेच आपण लोणच्याचं एक उदाहरण घेऊ की लोणच्याचं कसं मुरलं की मस्त मजा येते, तसंच हा गाजरचा हलवा मुरला की अजून त्याच्यापेक्षा मजा येते. त्याचबरोबर आपण एक उदाहरण घेऊ की साखर आंबा. आता तुम्ही बघू शकता की मस्तपैकी आपला 1 किलोचा गोळाच झाला तयार आणि छान पद्धतीने बारीक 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 पीसेसमध्ये मस्तपैकी आपण त्याला खिसलं आहे. आणि हां, मग काय सांगतो तुम्हाला की एकाने जर हा बेत बनवला म्हणजे एक 200-250 रुपये खर्च केले तर वांदाच नाही. म्हणजे असं फील फील घेऊ घेऊ खाऊ शकतो तो 4 ते 5 टाईम. आणि म्हणजे जुगाडू, समजा आपल्याकडे फ्रीज नाही आहे तर तुम्ही संध्याकाळी खावा, सकाळी खावा, दुसऱ्या दिवशी दिवसभरात त्याला एक पाण्यात ठेवा, त्यानंतर परत खावा. असे तुम्ही कंटिन्यू एक 3 दिवस मस्तपैकी फील देत देत खाऊ शकता. आणि तेवढ्याच प्रमाणात त्याच्यातले ड्रायफ्रूट्स पण मस्तपैकी विरघळतात, म्हणजेच त्याची चव त्याच्यामध्ये मस्तपैकी एक होत राहते, छान पद्धतीने जमते. आणि म्हणजे तुम्ही असं करून बघा की पहिल्या दिवशी खावा आणि शेवटच्या दिवशी खा, काय काय फील येते तुम्हाला. शेवटच्या दिवशी जेव्हा तुम्ही खाल तेव्हा असं वाटेल की अजून कितीतरी बनवून ठेवायला पाहिजे होता. असो, येऊ मेन मुद्द्यावर.
इकडे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेत 15 बदाम आणि 15 काजू, थोडेसे जास्तच घेतलेत. आता इकडे बदाम कट करताना तुम्ही बघू शकता की असेच तुम्हाला कट करावं लागेल. सुरी जरी असली तरी सुरीमध्ये तुम्हाला असेच कट करावं लागेल, कारण बदाम जर तुम्ही डायरेक्ट त्याच्या हे केल्या तर ते जाड जाड राहतात आणि जाड राहिल्यामुळे म्हणजे ते शिजतही नाही त्याच्यामध्ये. काजू नरम असतात, काजू लवकर शिजतात. बदाम तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा बारीक फोडी करता आल्या तर करा. आता जनरली बरेचसे लोक काय करतात की मिक्सरमध्येच ह्याचं बारीक करतात, पण मजा कशी असते की तुमच्या दाताखाली बदाम आलं किंवा काजू आलं तर त्याची फील वेगळीच असते. म्हणजे तुम्ही एक बघू शकता की आपण बासुंदी खातो. आता बासुंदीमध्ये जर काजू आणि बदामची पेस्ट असेल तर ते काय, त्याला काय अर्थ आहे. पण काजू आणि बदाम दाताखाली येऊ द्या, मस्त म्हणजे मस्तच लागते. बासुंदीबद्दलही तसंच, बासुंदीचं पण जशी जशी बासुंदी बाशी बाशी होईल 1-1.5 दिवस तर लाजवाब लागते भाई, लाजवाब. म्हणजे ह्याच गोष्टी थोड्या शिळ्या झाल्या की त्याची चवच निराळी होती. आता आधीच्या मेनूमध्ये आपण बासुंदी बनवली. बासुंदीचं तसंच केलं, 1 लिटर दूध घेतलं, 1 लिटर दुधामध्ये ड्रायफ्रूट्स मस्तपैकी, आणि ते पण सकाळी म्हणजे रात्री बनवली, रात्री थोडीफार टेस्ट केली, सकाळी थोडीफार, दुपारी, संध्याकाळी आणि दुसऱ्या दिवशी. शेवटच्या दिवशी जेव्हा तुम्ही ते खाल त्याचा एक आनंदच वेगळा. आता तुम्ही बघू शकता की आपले काजू आरामात हाताने होतात, परंतु बदाम आपल्याला अशाच पद्धतीने कट कर, कारण हे सगळ्या गोष्टी गरम आहेत आणि आता मोसम आहे थंडीचा, त्यामुळे तुम्ही ट्राय ह्या गोष्टी केल्याच पाहिजेत. म्हणजे बासुंदी पण ट्राय केली पाहिजेत, त्याचबरोबर हा गाजरचा हलवा जो की आपला फर्स्ट क्लास होणार आहे, कारण मी कित्येकदा हा बनवला आणि तेवढ्याच ताकदीने तो बनला. हे काही पहिली वेळ नाही आहे, परंतु यूट्यूबला अपलोड करायची ही पहिलीच वेळ आहे. त्याच अनुषंगाने तुम्हाला परत एकदा सांगतो, विनंती करतो की तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला काय वाटते तुम्ही कमेंट करू शकता, काय राहिलं, काय अजून टाकायचं त्याच्यामध्ये. परंतु हां, आपण ते टेस्ट करू. आता मी जेव्हा जे चिकनचे 2-3 मेनू टाकले त्याच्यामध्ये कुठे टोमॅटो टाकण्याचा प्रयत्न केला तर तो फेल गेला. परंतु जर सजेस्ट केलं की ह्याच्यापेक्षा अजून बढिया, हे तर बढियाच आहे, याचा तर जवाबच नाही. कारण तुम्ही ह्या पद्धतीने बनवा, तुम्ही बोटच चाटणार म्हणजे चाटणार, ही अतिशयोक्ती नाही आहे. म्हणजे इथे मी अतिशयोक्ती करतोय हे असं मुळात नाही म्हणजे नाहीच, ते खरं आहे. तर मग चला मस्तपैकी आता <clears throat> ठेवली आहे आपली कढई आणि आपण त्या कढईत पाणी जळण्याचा महत्त्वाचं आहे, कारण पाणी जर तसं राहिलं तर तुम्ही जेव्हा तुमचं तूप किंवा तेल त्यामध्ये टाकाल तर तो सगळा घोळून जातो. कृपया मित्रांनो सांगतो, ज्यांना तूप सहन होत नाही त्यांनी तेल वापरा, परंतु ज्यांना तूप आवडते त्यांनी तर तूप वापरा म्हणजे वापराच, कारण ती फील मग त्याच्या येणारच नाही. तेलात खाणारे तेलात खाऊ शकतात, तुपात खाणारे तेलात खाऊ शकत नाही, त्यांना ती मजाच येत नाही. म्हणून म्हणतो की मस्तपैकी आत्ता आपण त्याच्यामध्ये तूप ॲड करू. स्टार्ट म्हणजेच टाटाचंच तूप आपण घेतलं आहे. मस्तपैकी आपण तुम्ही बघू शकता की एक 60-70 ग्रॅम त्यामध्ये ओतलं.
ओतल्यानंतर आता ड्रायफ्रूट्स टाकण्याची दोन पद्धती आहे. तुम्ही याच्यामध्ये थोड्याशा त्या होऊ देऊन टाकू शकतात किंवा मग सगळं झाल्यानंतर वरून टाकून त्यांना त्याच्यामध्ये शिजू देऊ शकतात. आता काही लोक काय करतात की सगळं झाल्यानंतर वरून टाकतात, ते काय कामाचं. आपण ड्रायफ्रूट्स वरूनही खाऊ शकतो, परंतु जर त्या मिश्रणात ते शिजलं तर त्याची खाण्याची मजा एक वेगळीच आहे. त्यामुळे आपण आता ड्रायफ्रूट्स टाकताना आपल्या तुपामध्ये टाकू आणि मस्तपैकी याला रोस्ट झाला पाहिजे. आपण अर्धच टाकलं याच्यामध्ये आता गाजरचा हलवा, तो एकदा म्हणजे मिक्स झाला नंतर टाकू, कारण संपूर्ण जर टाकला तर तो त्याच्यामध्ये आपल्याला हलवायला म्हणजेच काय म्हणतात मिक्स करायला जड जाईल. आता तुम्ही बघू शकता की आपण हा बाकीचा सगळा ओतला आहे. आपल्याला गाजर इतके फ्रेश भेटले की आपण खाऊन बघितले तर ते गोड निघले. म्हणजे तुम्हाला साखरही टाकताना लक्ष ठेवायचं आहे की साखर तुम्हाला कमी टाकायची. असो, आता याला मस्तपैकी मिक्स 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 करून घेऊ छान पद्धतीने आणि तुम्हाला समजेलच म्हणजे कलर त्याचा चेंज होतो, थोडासा लालसर कलरचा नारंगी कलर होते सगळ्या मिश्रणाचा. तो एकदा मिश्रणाचा नारंगी कलर झाला की त्यानंतर मग तुम्ही त्याच्यामध्ये दूध ओतू टाकू शकता, कारण जर तुम्ही जास्त वेळ त्याला हे करत राहिले तर खाली ते तुपामध्ये जास्त होते आणि मग ते काही फायद्याचं ठरत नाही. आता मिक्स झालं आहे आपलं सगळं मिश्रण आपल्या तुपामध्ये, त्यानंतर आपण त्यामध्ये दूध टाकू शकू. आता तुम्ही बघू शकता की आपलं जे ड्रायफ्रूट्स आहे ते पण चांगले सगळ्या अंगांनी मिक्स झाले, त्यामुळे मग आपण मस्त पद्धतीने याच्यामध्ये आता दूध टाकू. आता मित्रांनो बरेचसे याच्यामध्ये दूध न वापरता डायरेक्ट पाणी वापरतात, ते पण चांगलं आहे, परंतु दुधामध्ये कसं मग थोडंफार काय म्हणते त्याला घट्टपणा येतो. त्यामुळे आपण घेतलं आहे मस्तपैकी अर्धा लिटर दूध, कारण 1 लिटरच्या प्रमाणात अर्धा लिटर दूध लागतेच. एक पावशेरही तुम्ही टाकू शकता, तसं काही विषय नाही, परंतु आपण प्रमाणात टाकलं आहे अर्धा लिटर. आणि मग याला मस्तपैकी मस्तपैकी याला चारही बाजूंनी मिक्स करून घेऊ आणि फ्लेम पूर्ण करून टाकू, म्हणजे ते चांगल्या पद्धतीने असं उकडत उकडत उकड्या फोडेल. आणि आता तुम्ही बघू शकता की आपलं सगळं मिक्स झालं आहे. आता इथून पुढे एक 15 मिनिट तुम्हाला ते शिजण्यासाठी ठेवावंच लागेल. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला काळजी घ्यायची आहे की तुमचं मिश्रण हे खाली लागलं नाही पाहिजे. तुमचं मिश्रण जर खाली लागलं तर मग एवढी मेहनत घेऊन काहीच फायद्याचं ठरणार नाही, कारण मग तो कडसरपणा संपूर्ण याच्यात येते. बरं, जेव्हा म्हणजे एखाद्यानं चुकून जर लागलं असं समजलं तर तुमचं काय काम आहे की सगळं मटेरियल बाहेर काढणे आणि ते बघून परत साफ करणे आणि परत ठेवणे. नाहीतर बरेच जण काय करतात की ते लागल्यानंतरही ते त्याला चमच्यानं खरडून टाकतात, मग सगळं कडसरपणा तुमच्या ह्याच्यात येते आणि मग एवढी मेहनत घेऊन काहीच कामाची होत नाही. म्हणून सांगतो मित्रांनो की मस्तपैकी आता आता आपण एक 10-15 मिनिटासाठी त्याला व्यवस्थित त्या झाकण ठेवून देऊ आणि परत उघडून बघू काय होतंय बघूया. एक 10 ते 15 मिनिटानंतर आपण बघितलं तर आता आपल्या म्हणजे फ्लेम थोडी कमी करून मस्तपैकी ते मिक्स सगळीकडे होत आहे. आणि तुम्ही आठवत आठवत घेऊ शकतात, परंतु आपल्याकडे वेळही होता, आपण मस्त झाकण ठेवलं, लक्ष ठेवलं की लागणार नाही तेवढं प्रमाणात. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की आपलं एक 5 ते 6 मिनिटाचं काम राहिलं आहे. मस्तपैकी आपला गाजरचा हलवा होत आहे आणि तोंडाला माझे आता असं पाणी सुटलं की परत झाकल्यानंतर परत उघडलं आणि आता मस्तपैकी छान झाला आहे हा, सगळं पाणी आटलं आहे आणि आता रेडी टू ईट आहे. हा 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 समोरून व्ह्यू घेतोय जवळून, एक नंबर झाला आहे मित्रांनो, एक नंबर म्हणजे एक नंबर.